राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, चेन्नई, बेंगलोर तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, चेन्नई, बेंगलोर येथे तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा आहे. तर पाहूयात नेमके काय भाव होते. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज एकशे वीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार पाच पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर चेन्नई येथे आज पस्तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे चेन्नई येथे तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या चार गाड्यांची आवक आज चेन्नई येथे आली होती. त्याला बाजारभाव दोन हजार चारशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये चेन्नई येथे आज शंभर रुपयांची सुधारणा क्विंटलमागे बाजारभावामध्ये आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकोणतीस हजार सहाशे पंचेचाळीस कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार एकशे पन्नास ते तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघाला आहे. तर बेंगलोर येथे शंभर रुपयांची सुधारणा क्विंटलमागे बाजारभावामध्ये आज आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल एक्क्याऐंशी गाड्या होत्या. बेस्ट सुपर पुणा येथील माल तीन हजार तीनशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर नाशिकचा बेस्ट माल तीन हजार रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. एम पीचा वेल बेस्ट माल तीन हजार रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अजमेर कुचमन थावला लाल और गुलाबी नाशिक कलरवाला माल तीन हजार रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा दोन हजार सातशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मथानियाचा बेस्ट कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विकला आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज शंभर रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.